काय कसं आहे आता?
मला काय माहित, थांबा की.
काय आणले आज? काय त्यात?
गिफ्ट.
कुणाला?
दाद्याला.
अयो, दादाला गिफ्ट. काय आहे गिफ्ट?
फोटो काढायला की.
आ?
ये दादा इकडं.
अरे बापरे, दादाला गिफ्ट.
काय सांग भाकली बळक काय?
काय रे दादा, बघू ते गिफ्ट काय ते तुला आणलंय, बघू बघू खाली बसून.
बळक बळक.
काय गिफ्ट?
मग काय उघडू का?
अरे बापरे, काय त्याच्यात? बघू काय आहे?
लाडू आणले.
लाडू आणले. तू खाल्ली ना शाळेत?
खाल्ले.
मग?
हे दादाला.
दादाला आणली. अरे बापरे.
अरे, मी अर्धा खाते.
दाद्या, तुला शाळेत गिफ्ट दिला, तू दीदीला खायला आणत नाही? तू शाळेत खाऊन येतो. बघ दीदी किती हुशार आहे बघ.
असं होती ना.